शुक्रवारी सायंकाळी अमळनेर शहर परिसरात मोठ्या प्रमाणावर सोसाट्याच्या वाऱ्यासह जोरदार पाऊस झाला. अचानक आलेल्या अवकाळी पावसानं जनजीवन विस्कळीत झालं. जळगाव जिल्ह्यातील अमळनेर, पारोळा, धरणगाव, एरंडोल, पाचोरा, भडगाव तसंच जळगाव परिसरात बेमोसमी पाऊस, वादळी वारे तसंच काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात गारपीट झाल्यानं फळबागा, भाजीपाला, रब्बी तसंच उन्हाळी हंगामातील शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. याबाबत जिल्हाधिकारी आयुष प्रसाद तसंच जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कुर्बान तडवी यांच्याशी संपर्क साधून तत्काळ नुकसानग्रस्त शेतीचे पंचनामे करण्याबाबत सांगण्यात आलंय.
गाडी हो.